आदित्य हिंदी में, हिंदी में, हिंदी में.
पूर्ण
तुम्ही पहिल्या दिवसापासून राजीनाम्याची मागणी केली होती.
राजीनामा झालाय ना?
हो,
मुख्यमंत्र्यांनी बोललोय. बघा, आज एक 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 मिनिट.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
आज आमचा जिल्हा जसंच काल हे फोटो व्हायरल झाले त्या चार्जशीट मध्ये, एक मिनिट, जसेच हे फोटो व्हायरल झाल्यानंतर आमच्या जिल्ह्यामध्ये परिस्थिती, लोकांनी जेव्हा हे फोटो सोशल मीडियावरती बघितले, मीडियावरती बघितले, आज पूर्ण जिल्हा आमचा बंद आहे. आणि मी कालपासून रात्री 12 वाजता SP साहेबाला बोललो, आताही SP साहेबाला बोलतो. लोकांच्या भावना ह्या तीव्र झालेल्या आहेत. आज पहिल्यांदाच संतोष अण्णा देशमुख कुटुंबियांची सुद्धा मागणी आहे की Dhananjay Munde साहेबांचा राजीनामा हा घेतला पाहिजे.
परंतु
राजीनामा झालेला आहे.
खंडणीची बैठक जी आहे ती धनंजय मुंडेंच्या बंगल्यावरती झालेली आहे.
राजीनामा झालाय, उशीर झालाय का म्हणायचं का? उशीर
हे बघा, राजीनामा नक्कीच घ्यायला उशीर झालेला आहे आणि पण लोक आता रस्त्यावरती उतरणं चालू केलंय.
घ्यायला उशीर झालाय का?
मागच्या वेळेस सुद्धा जेव्हा गुन्हा दाखल करायला किंवा जो मास्टर माइंड आहे वाल्मिक कराड यांना मुख्य आरोपी करा म्हणून जेव्हा लोक रस्त्यावर उतरले होते, 1 लाखापुढे लोक रस्त्यावरती बीड जिल्ह्यामध्ये उतरले होते. आणि राजीनामा जर झाला नाही तर हीच परिस्थिती परत एकदा बीड जिल्ह्यामध्ये दिसून येईल.
परंतु सुरेश धस म्हणतात की खंडणीची बैठक जी आहे ती सातपुडा बंगल्यावरती, धनंजय मुंडेंच्या बंगल्यावरती झालेली होती, त्यामुळे याचं कनेक्शन आहे म्हणून.
मूळ आरोप असा आहे की खंडणीमुळे ही हत्या झाली, खंडणीमुळे हत्या झाल्याचा आरोप आहे, चार्जशीटमध्ये सुद्धा उल्लेख आहे. त्यामुळे ही बैठक जर सातपुड्यावर झाली असेल तर धनंजय मुंडेंना यामध्ये सहआरोपी करावं अशी मागणी होते. तुम्ही याला सहमत आहात?
हे बघा, जर ही खंडणीची जे धस अण्णा बोलले आहेत, मी बघितलं नाही पण आपल्याच माध्यमातून मला कळत आहे, ते काहीतरी पुरावे असल्याशिवाय बोलणार नाही. तसं जर असेल तर त्यांना सहआरोपी केलं पाहिजे.
राजीनामा हा कळायला उशीर झाला का आणि सगळ्या सरकारच्या प्रतिनिधित्वाला
तुम्हाला वाटतंय का की हे सगळं एकदम हलगर्जीपणाने केलं गेलेलं आहे, त्यामुळे एवढा उशीर लागला?
राजीनामा उशीर झाला का?
हे बघा, जेव्हा नागपूरमध्ये अधिवेशनामध्ये हा विषय जेव्हा मी मांडला होता आणि माझ्यासोबत पहिल्यांदा असं दिसलं, तुम्ही बघितलं असेल की सत्ताधारी पक्षांनी सुद्धा हा विषय मांडला. ह्याची वस्तुस्थिती सर्वांनी बघताना ज्या पद्धतीने या कुटुंबावरती अन्याय झालाय, सर्वच सभागृहामध्ये या विषयावरती बोलले, सरकारने सुद्धा त्याची दखल घेतली. आणि जेव्हा पोलीस प्रशासन मधले एसपींची बदल झाली, सीआयडीची चौकशी लागली, चौकशी लागल्यानंतर जे काही कालपर्यंत तपास आम्ही बघितला, आमचं सर्वांचं आमच्या आमदारांचं त्याच्यावरती लक्ष आहे. तर मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराडला घेतलेला आहे, चौकशी व्यवस्थितपणे चालू आहे. आता फक्त हीच मागणी आहे की हे जे वाल्मिक कराड आहे की ह्यांना फासावर चढवलं पाहिजे सर्व आरोपींना आणि राजीनामा Dhananjay Munde साहेबांचा घेतला पाहिजे.